मोठ्या प्रमाणात अंधन व्यवस्थेच्या अतिक्रमणाच्या संदर्भात असतील मोठ्या प्रमाणात राशन कार्डाच्या संदर्भात असतील अनेक वॉटरब्रीड योजनेच्या कामाच्या संदर्भात असतील त्याचबरोबर विद्युत महावितरणच्या असतील तालुक्यातील एकशे पंचवीस गावच्या सरपंचांनी पाणी टंचाईच्या माध्यमातून आपल्या व्यथा मानलेल्या आहेत त्याचबरोबर गावातल्या काही समस्या असतील काही आरोग्याचे प्रश्न केले सर्वांगीण प्रश्न या जनता दरबार आणि टंचाई आणि आमसभा यांच्या माध्यमातून उपस्थित केले निश्चितच के तालुक्याचा आमदार म्हणून या नात्यानं निवडून आल्याच्यानंतर नंतर दखण्या पक्षाचा नसून या तालुक्यातल्या सर्व जनतेचा मायबाप म्हणून काम तर करणारच आहे परंतु कल्लं जे शिस्त कुठंतरी खंडित झालेली आहे शिस्त पहिले लावण्याचा मी निश्चित प्रयत्न करणार आहे आणि त्याच्या माध्यमातूनच दर तीन महिन्याला जनता दरबार घेऊन कधी विभागनीय असतील कधी तालुका स्तरावर असतील जर त्याच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे एवढंच या प्रसंगी सांग अनेक प्रशासनाच्या कार्यालयाला आपले पत्र देण्यात अधिकारी उपस्थित झाले नाहीत त्यांनासुद्धा जे जे अधिकारी पत्र देऊ नये मुजोर अधिकारी आले नाही त्याची सुद्धा दखल घेतल्या जाईल लोकलचे जे अधिकारी होते आता दोन्ही अभिलेख मी माझ्या कार्यकर्त्याला पाठवून त्यांना उचलून मी तानायला हो परंतु कोणाला नोटीसा अशा सुद्धा तक्रारी आहे त्यांच्या तक्रारी बाहेर बाहेरगावी त्यांना कोर्ट मॅटर असल्यामुळं गेले उपाभिय बांधकाम जिल्हा परिषद त्यांची आई वारली अशा काही समस्या असल्यामुळे काही कांबळे साहेब अशा समस्या असल्यामुळे सुद्धा काही जमी येऊ शकली नाही आणि त्यांचा निरोप यांच्या पूर्वी तुम्हाला पाठवला होता साहेब स्वर्गीय आनंदे साहेब जे जनता दरबार भरवायची त्यांची आज आठवण आली का तुम्हाला कसं आहे संधी हे जनतेनं दिलेली आहे आपण जनतेसाठी जनतेचे कामच झाले पाहिजे मी या मताचा सर्वांना समस्या सोडून घ्यायच्या म्हणूनच हा पाणी त्यांच्यासोबत जनता दरबार लावून घेण्यात आलेला आहे आणि परवा तेरा तारखेला हिमायतनगर तालुक्याचा सुद्धा आहे Okay, tú okay. okay.